ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. मिथुन राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे मिथुन राशीच्या जातकांवरती त्याचे होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपल्या जीवनामध्ये काही समस्या असेल, अडचणी असेल, हे आपण आपल्या कुंडलीच्या माध्यमानं सोडवू शकतात किंवा चांगलं मार्गदर्शन त्यावरती आपण घेऊ शकतात. यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टबरोबर आपल्या ज्या काही समस्या असेल या कुंडलीच्या तारीख आणि वेळ आणि जन्माचं ठिकाण हे देऊन योग्य असं मार्गदर्शन सशुल्क आपण मिळवू शकतात. मित्रांनो, या संपूर्ण जून महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करत आहेत. यात प्रामुख्यानं 1 जून या दिवशी मंगळ ग्रह मेष राशीमध्ये येतोय. 12 जून या दिवशी शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. पुढे 14 जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. 14 जून याच दिवशी सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये येतोय आणि पुढे महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे 29 जूनला बुध ग्रह कर्क राशीमध्ये येऊन वास्तव्य करतोय. मग या ग्रह बदलाचा, राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या लोकांवरती नेमका काय परिणाम असणार आहे? प्रथम स्थान, ज्याला आपण लग्नभाव म्हणतो. खूप आनंदाची गोष्ट म्हणजे बघा, ह्या मिथुन राशीच्या लोकांसाठी गुरुग्रह जरी 12व्या स्थानातनं भ्रमण करतोय, परंतु लग्नेशाचा मालक ज्या वेळेला लग्नात येतो ना, त्यावेळेला त्याची ताकद ही वाढलेली असते. मिथुन रास स्वामी बुधदेवता भद्र नावाचा राजयोग तयार करताय पत्रिकेमध्ये स्वराशीमध्ये येऊन. प्रचंड बुद्धिमत्ता, विचारांची देवाणघेवाण, कार्याचा ठसा वाढवणं, स्वतः दुसऱ्यांना मार्गदर्शन करून दुसऱ्यांची सुद्धा प्रगती करून देणं, असा हा योग आहे. व्यक्तिमत्व आपलं आकर्षक, आपल्या बोलण्याचा परिणाम होणं, याचबरोबर आपलं कार्य हे वाढणं आणि कार्याच्या शक्तीचा ओघ वाढल्यामुळे अनेक लोक आपल्याशी संपर्कात येतात, अनेक लोक आपल्याबरोबर कार्य करायला तत्पर असतात. मग एखादा व्यवसाय असेल किंवा एखादं क्षेत्र असेल, त्यामध्ये आपल्याला जर जीवनात प्रगती करायची आहे, मग आपल्याला गरज असते अनेक लोकांची. मग आपण अनेक वेळेला पूर्वी प्रयत्न करत होतो की लोकांनी आपल्याला मदतीला, सहकार्याला यावं. आता तुम्हाला बोलवण्याची गरज नाही आहे, स्वतःहून लोक तुमच्या संपर्कामध्ये येतील आणि तुमच्या कार्याचा आलेख हा प्रचंड मोठा होताना दिसतोय. याला वाचासिद्धी योगही म्हटलंय, वाणीचं प्रभुत्व दाखवणारा योग आहे. द्वितीय स्थान याला धनस्थान असं म्हटलंय. धनाचा योग हा फक्त तुम्हाला विचारपूर्वक का सांगतोय, कुटुंबाच्या खर्चावरती थोडंसं नियंत्रण तुम्हाला आणावं लागणार आहे. गुरु महाराज हे व्ययात गेलेले असल्या कारणानं थोडे आपल्या भविष्य काळासाठी पैसे आपल्याला संचित ठेवावे लागतील. याचं कारण असं की वेळ कोणतीही सांगून येत नाही. आता आपलं कार्य जरी या महिन्यात होईल, परंतु गुरुग्रहाचं राशी परिवर्तन हे वर्षानं होत असतं, म्हणून पैशाचं योग्य असं तुम्ही गणित तयार करा आणि त्या पद्धतीनं परिवाराला सांगा की आपल्याला जिथे आवश्यकता आहे, गरज आहे, तिथेच पैसे खर्च झाले पाहिजे. नियोजन. तृतीय स्थान याला पराक्रमाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी लग्नी गेलेला आहे. येथे बुधाचा आणि सूर्याचा बुधादित्य नावाचा योग तुमच्या पत्रिकेमध्ये 14 जूनपासून वास्तव्य करणार आहे. म्हणजेच काय की पराक्रमाला बुद्धीची जोड मिळणार आहे. बऱ्याच विषयांची जर आपण विचार केला तर प्रामुख्यानं सूर्य म्हटलं की रासायनिक खतं, रासायनिक औषधं, आरोग्य क्षेत्र, रेल्वेच्या याच्यामध्ये आपण एखादं कॅन्टीन मिळवण्यासाठी प्रयत्न करू शकतो किंवा रेल्वेचा काही कॉन्ट्रॅक्ट मिळू शकतं कामाचं आपल्याला. स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने मिथुन राशीच्या लोकांसाठी हा पराक्रम स्थानातला ग्रह लग्नी लाभदायक ठरू शकतो. म्हणजेच हा एक आणि वडिलोपार्जित व्यवसाय खूप चांगला आहे. म्हणजे पूर्वीपासून आपले वडील करत होते तेही काम आपण सुरू केलं तर या कार्यामध्ये तुमचा जो कार्यभागाचा जो ठसा आहे हा प्रचंड मोठा होणार आहे. मग एवढ्या दिवस गुरुजी करू की नको करू, आता मी जून महिन्यात तुम्हाला सांगेल 100% तुम्ही करा, यशस्वी व्हाल. बऱ्याच लोकांना वडिलांचं काम पूर्वी त्यांनी केलंय, त्याच्यात काही यश नव्हतं, ते करायला आवडत नाही. परंतु तुम्हाला जर रेडी गादी मिळणार आहे, जाऊन बसायचं आणि कार्य वाढवायचं तर काय हरकत आहे. तुम्ही तुमच्या मीपणाला आवर घाला, हे तुम्हाला ज्योतिषशास्त्र सांगतंय. याचबरोबर चतुर्थ स्थान इथे कन्या राशी आहे मित्रांनो. आता लग्नेशही मिथुन राशीचा स्वामी म्हणजे बुध आहे, चतुर्थेशही बुध म्हणजे लग्नेश आहे.
आणि लग्नात विराजमान आहे. ते भद्र नावाचा ज्यावेळेला राजयोग होतोय, वास्तूचे योग, वाहनाचे योग, जमीन घेण्याचे योग ह्या जून महिन्यातच आहे. आणि अतिशय चांगले आपल्या बुद्धीच्या जोरावरती तुम्ही कार्य साध्य करून घेऊ शकतात. अनेक लोकांना तुम्ही प्रभावी करून तुम्ही जे बोलाल ते ते लोक करायला तयार होतील आणि तुम्हाला पुढे जायला मदत होणार आहे. असा हा जून महिना असणार आहे. पंचमस्थानाला संततीचं स्थान म्हटलंय. स्वामी शुक्र देवता व्ययातनं लग्नामध्ये येतोय आणि विशेष म्हणजे हे 12 जूनला होत आहे. 12 जूनपर्यंत संतती, नवीन संतती म्हणजेच काय चान्स, गर्भधारणा होण्याचे योग कमी आहेत. 12 जूनच्या नंतर संतती प्राप्तीचे योग, गर्भधारणेचे योग, त्यामध्ये येणाऱ्या अडचणी कमी होण्याचे योग, मग ते टेस्ट ट्यूब बेबी असेल, IVF असेल, अनेक काही आत्ताचे नवीन आलेली उपचार पद्धती, त्यामध्ये जर पैसे अटकवताय, गुंतवताय तर ते कार्य तुमचं यशस्वी होईल. परदेशातनं शिक्षणाला गेलेले मिथुन राशीचे जातक भारतात परततील, आल्यावरती त्यांना नोकरीचे योग आहेत. इष्टदेवतेची सेवा साधना चालू ठेवा, मंत्र जप पूजन चालू ठेवा, मोठ्यांचा आदर करायला शिका, उद्धट बोलू नका. हाही एक सल्ला या महिन्यामध्ये मिथुन राशीच्या लोकांना मिळतो. षष्ठ स्थान ज्याला आरोग्याचं स्थान म्हटलंय, स्वामी मंगळदेवता लाभामध्ये गेलेला आहे. षष्ठेश लाभात, नोकरी देणारच च वापरलाय, सरकारी पण मिळेलच, प्रायव्हेट क्षेत्रात प्रयत्न करता हो काम होईल. याआधी खूप वेळा प्रयत्न केला, कार्य झालं नाही, परंतु मंगळ ग्रह स्वराशीला लाभामध्ये आलेला आहे, षष्ठेशाचा मालक आहे, मित्रांकडनं मदत खूप होणार आहे, मातुल घराण्यातील लोकांचं सहकार्य राहणार आहे, आजार व्याधी पीडा पूर्ण दूर होणार आहेत या महिन्यासाठी, जून महिन्यासाठी. सप्तम स्थान वैवाहिक सुखाचं, सप्तमेश व्ययात गेलेलं आहे. जून महिन्यामध्ये जे जातक वधूवर विवाहासाठी प्रयत्न करताय त्यांचं विवाह जमण्याचा योग आहे, परंतु दूरवरचं स्थळ, गोचरणीय 12वा गुरु आल्यामुळे विवाह निश्चित जरी झाला तरीही 12वा गुरु ज्या वेळेला संपेल त्यानंतर विवाहाची तारीख निश्चित करावी, अन्यथा अनंत अडचणींना सामोरे जावं लागतं. ज्यांचं वय खूप झालेलं आहे, ज्यांना थांबणं शक्य नाही, अशा लोकांनी गुरुग्रहाचा जप पूजन अनुष्ठान करून तो विवाह करावा. भागीदारीत व्यवसाय करू इच्छित असाल तर करू नका, फसाल, अडचणीत याल, संकटात याल. विवाहाच्या बाबतीत निर्णय घेत असताना समोरच्या व्यक्तीचं कॅरेक्टर, त्याचं आजूबाजूला असणाऱ्या लोकांमधील वास्तव्य याही गोष्टींची माहिती तुम्ही घ्यायला हवी.
अष्टमस्थान, इथे मकर राशियन स्वामी शनिदेवता भाग्यस्थानात आहे. आरोग्याचे त्रास नाही, शरीरावर मोठं संकट नाही, भाग्येश भाग्यामध्ये, त्यामुळे भगवंताची शक्ती तुमच्याबरोबर असणारे देवतेचं अस्तित्व मान्य करा. सांगितलेले उपाय मंत्र जप अवश्य करा, भगवंत कृपा होईल, गुरुकृपा होईल तुमच्यावरती. दशमस्थानाला कर्माचं स्थान म्हटलंय, राहू ग्रह तिथे विराजमान आहे, दशमेश वयात आहे. मोठ्या पदावरनं पदच्युत होणं, खाली येणं, त्रास होणं, जे गव्हर्नमेंट सरकारी अधिकारी आहे त्यांनी लाच घेऊ नका, जीवनाची बर्बादी करून घ्याल, फसाल, अटकाल, 2 नंबरचे कामं करू नका, जे आपल्या कष्टाचे ते मिळवा. हेही मिथुन राशीच्या लोकांसाठी महत्त्वाचं आहे. याचबरोबर आपल्याकडे असलेलं धन सरकारला त्याच पद्धतीने आपण देत असलेला इन्कम टॅक्स रिटर्न योग्य चांगले डॉक्युमेंट्स बघा, नाहीतर ईडी आपल्याला त्रास होईल त्या लोकांकडनं आणि मग आपण अति संकटात याल. काळजी घ्या. एकादश स्थानाचा स्वामी मंगळदेवता लाभ तर देणारच आहे, शक्तीही देणार आहे. व्ययस्थानामध्ये वृषभ राशी आहे, स्वामी शुक्रदेवता 12 जूनला लग्नस्थानामध्ये स्थित होत आहे, कारण की तोपर्यंत ते पण योगात म्हणजे कोणत्या विपरीत योगात असणार आहे. स्वतःच्या आवडीनिवडीवर फिरण्यावरती खूप पैसे ते खर्च करतील. आपल्यासाठी शुभ अंक 5 आहे, अशुभ अंक आपल्यासाठी 3 आहे. शुभ रंग आपल्यासाठी जांभळा आहे, अशुभ रंग आपल्यासाठी केशरी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात कराल? 7 तारीख, 8 तारीख, 14 तारीख आणि 15 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी 9 तारीख आहे आणि 10 तारीख आहे. आपल्यासाठी एक मंत्र देतोय, तो दारिद्र्यता नाशक मंत्र आहे. जीवनातील संकट, दरिद्रीपणा, वाईट विचार, कुसंगती या सर्वांना दूर करणारा, कर्ज पीडा दूर करणारा, लक्ष्मी प्राप्ती करून देणारा, आरोग्य चांगलं ठेवणारा असा हा मंत्र आहे. नक्की तुम्ही त्याचं पठण करा, खूप चांगला अनुभव तुम्हाला येणार आहे. मंत्र आहे ओम ह्रीं ह्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः. या मंत्राचा आपण जप करा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व.